Mumbai Aaj Tak news. राष्ट्रीय ध्वजस्तंभ उभारणीमध्ये भ्रष्टाचार झाल्याची शक्यता, पीडब्ल्यूडी अधीक्षकांकडून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन. मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या शिवनेरी शासकीय विश्रामगृहासमोर 2023 मध्ये 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा कार्यक्रम उपअभियंता कैलास पंतिगराव यांच्याकडून घेण्यात आला. सर्व शासकीय मान्यता व तांत्रिक बाबींची पूर्णता करून आमदार किसन कथोरे यांच्या निधीतून अंदाजे 10 लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. परंतु जेव्हा प्रत्यक्षात ध्वजस्तंभाची उभारणी करण्यात आली तर त्याची उंची 40 फुटाची ठेवण्यात आली. वर्तमानपत्रात या बातम्या छापून आल्यानंतर या कामाची चर्चा सर्व स्तरातून करण्यात येत आहे. प्रकाश जाधव यांनी लोक आयुक्त, महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव तसेच मुख्य अभियंता विभागाकडे वारंवार तक्रार करून सुद्धा त्यांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. या व्यवस्थेला कंटाळून प्रकाश जाधव यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. तहसीलदार अभिजित देशमुख यांना निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी संबंधित विभाग व पोलीस निरीक्षक यांच्या बैठकीचे आयोजन करून सार्वजनिक बांधकाम विभागावर गुणवत्ता चाचणी करण्याचा आदेश देऊन त्यांचा अहवाल सादर करण्याचा आदेश देण्यात आले. तसेच या घडामोडीची दखल घेत ठाणे जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांनी देखील दोषींवरती लवकरच कारवाई होईल अशी आश्वासने दिले, परंतु आतापर्यंत यामध्ये एकही अधिकाऱ्यावरती कारवाई झालेली नसल्याचं दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.